सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर नागरिकांची आर्थिक बचत व्हावी या उद्देशानं नाशिकमध्ये एक आगळावेगळा उपक्रम सुरू झालाय. हिरावाडी रोडवरील त्रिमूर्तीनगर परिसरात ना नफा ना तोटा गणेश मूर्ती विक्री केंद्राचं उद्घाटन करण्यात आलंय. राष्ट्रवादी युवक काँग्रेस आणि मदत फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं आणि त्रिमूर्तीनगर सांस्कृतिक कला व क्रीडा मंडळ यांच्या सहकार्यानं हा उपक्रम राबवला जात असून यंदाचं हे पाचवं वर्ष आहे. सणासुदीच्या काळामध्ये गणेश भक्तांना स्वस्त दरामध्ये मूर्ती उपलब्ध व्हावी यासाठी राष्ट्रवादी युवक काँग्रेस अध्यक्ष अंबादास खैरे यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम सुरू करण्यात आला आहे. परिसरातील ज्येष्ठ नागरिक आणि त्रिमूर्तीनगर कला क्रीडा व सांस्कृतिक मित्रमंडळाच्या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते विक्री केंद्राचं उद्घाटन झालंय. गेल्या काही वर्षांपासून अंबादास खैरे यांच्या वतीनं अनेक सामाजिक आणि सांस्कृतिक उपक्रम राबवले जात असून गणेशोत्सवातही आर्थिक बचतीवर भर दिला जातोय.
मी सालाबादप्रमाणे यंदाही राष्ट्रवादी युवक काँग्रेस मदत फाउंडेशनच्या वतीने व त्रिमूर्तीनगर सांस्कृतिक कला व क्रीडा मित्रमंडळाच्या सहकार्याने हे पाचवं वर्ष आहे. आम्ही न नफा ना तोटा गणेश विक्री केंद्र हे आम्ही गेल्या 5 वर्षापासून राबवत आहे. तर इथं परिसरातील नागरिकांचा चांगला प्रतिसाद आम्हाला मिळतो. या ह्याच्याने आम्ही गेल्या 5 वर्षापासून हे यशस्वीरित्या हा उपक्रम राबवत आहे. याच्यामध्ये आम्ही कुठल्याही प्रकारचं त्याच्यावर प्रॉफिट किंवा नफा न ठेवता आम्ही गणेश मूर्त्या आणलेल्या ज्या तिकडनं आणलेल्या असते, पेण, पुणा, पनवेल इकडे ह्या भागातनं आम्ही सर्व ह्या मूर्त्या आणतो. ज्या आणलेल्या भावामध्ये आम्ही ह्या मूर्त्या भाविकांना विक्री करतो. त्यामुळं आमचा हा उपक्रमाला परिसरातील नागरिकांचा चांगला प्रतिसाद लाभतो.
या विक्री केंद्रात पुणे आणि इतर ठिकाणाहून आणलेल्या मूर्ती ज्या दरात घेतल्या जातात त्याच दरात भाविकांना दिल्या जात आहे. यामागे कोणताही नफा किंवा नफा तोट्याचा विचार नाही असं आयोजकांनी सांगितलंय. आजपर्यंत 600 ते 700 मूर्ती विकल्या गेल्या असून परिसरातील नागरिकांचा चांगलाच प्रतिसाद मिळतोय.
साला दर सालाप्रमाणे आपले साधारण 5 वर्ष झालेले आपण न नफा न तोटा या तत्वावर आपण गणेश मूर्ती विक्री करतो. आपला हे सर्व गणेश मूर्ती आयोजक अंबादास नाना खैरे, राष्ट्रवादी युवा काँग्रेस. आपण आत्तापर्यंत साधारण 600 ते 700 मूर्त्या विकलेल्या आहे आणि मार्केटपेक्षा निम्म्या किमतीत आपण मूर्त्या विकतो. मागणी म्हणजे साधारण बजेटच्या हिशोबाने नागरिकांना आपल्याकडे स्वस्तात चांगल्या सुबक मूर्त्या आणि त्यांच्या योग्य ते दरात मूर्त्या भेटतात.
त्यामुळे अंबादास खैरे यांनी राबवलेला हा उपक्रम गणेश भक्तांना स्वस्तात मूर्ती उपलब्ध करून देत असल्यामुळे नागरिकांना चांगलाच आर्थिक दिलासा तर देतोच, पण सणासुदीच्या उत्साहातही भर घालतोय आणि म्हणून सर्व स्तरातून अंबादास खैरे यांचं कौतुक केलं जात आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.